नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये नक्की काय घडणार आहे हे मी तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये सांगणार आहे. तर घडलेलं असं असतं की सखदेव, एकनाथ आणि जयंती हे तिघेही मेहेंदळे कुटुंबात आलेले असतात, मेहेंदळेंच्या घरी आलेले असतात, कारण त्यांना सारंगला निमंत्रण द्यायचं असतं. चंद्रकांत त्या तिघांचं स्वागत करतो. सावली त्यांच्यासाठी चहा करते. तेव्हा चंद्रकांत बोलतो, एकनाथजी अहो बोला ना, काही कामानिमित्त आलाय का इकडे, का सहज मुलीला भेटायला आलाय? तेव्हा एकनाथ बोलतो, नाही नाही, कामानिमित्त आलोय. येत्या आठवड्यामध्ये आमच्या गावी ना खूप मोठी जत्रा आयोजित केली आहे. ती जत्रा बघण्यासाठी लई लांबनं लोक येतात आणि या जत्रेमध्ये आम्ही हरिनाम सप्त्याचं देखील आयोजन केलंय, ज्यामध्ये विठ्ठलाची गाणी असणार आहेत, अभंग असणार आहेत. आणि तुम्हाला तर माहीतच आहे जावई बापूंना हे किती आवडतं, त्यांना या सगळ्यांचा किती नाद आहे. एकदा ते आमच्या घरी आले होते तर आम्हाला म्हणाले होते की मला तुमचं गाणं ऐकायचंय आणि त्याच वेळेस आम्ही त्यांना अभंग सुद्धा म्हणून दाखवला होता. या कार्यक्रमात सुद्धा विठ्ठलाची खूप सारी गाणी, अभंग सगळं असणार आहे आणि मला खात्री आहे आणि मला खात्री आहे जावई बापू जर तिकडे आले ना तर त्यांना हे सगळं खूप आवडेल, त्यांचं मन प्रसन्न होईल. तसंही ते विठ्ठलाचे खूप मोठे भक्त आहेत ना. आणि आमच्या गावातल्या गावकऱ्यांची सुद्धा हीच इच्छा आहे की जावई बापूंनी प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमासाठी हजेरी लावावी. तेव्हा चंद्रकांत बोलतो, एकनाथजी मी तुमच्या भावना समजू शकतो, पण कसं आहे ना, सारंग आता घरी नाहीये, तो ऑफिसला गेलाय आणि मला नाही वाटत तो तिकडे यायला तयार होईल. कसं आहे, ऑफिसवरती कामाचा खूप लोड सुरू आहे, खूप व्याप सुरू आहे आणि तिलोत्तमा त्याला तिकडे जाण्याची परवानगी देईल असं काय मला वाटत नाही. तुम्हाला तर माहीतच आहे आमच्या तिलोत्तमाचा स्वभाव कसा येते. आणि हे ऐकून एकनाथला फार वाईट वाटतं. तेवढ्यातच तिथे सारंग येतो आणि बोलतो, एकनाथजी मी तुमच्या गावी यायला कार्यक्रम करायला तयार आहे. आणि हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, सावलीला, चंद्रकांतला, सगळ्यांना. पण एकनाथाला मात्र खूप आनंद झालेला असतो. तो बोलतो, चला जय कृष्ण हरी, आता निरोप घ्यायची वेळ झाली. तेव्हा सावली बोलते, थांबा ना, जेवून जावा ना बाबा. तेव्हा एकनाथ बोलतो, नाही नाही, आता आमचं काम झालं, आम्ही निघतो. आणि अशा प्रकारे ते तिघेही तिकडून निघून जातात. संध्याकाळी तिलोत्तमा येते. सारंग तिला सांगतो की आज सावलीचे वडील आले होते आणि मी जाणार आहे तिकडे हरिनाम सप्त्यासाठी. आणि हे ऐकून तर तिलोत्तमाचं डोकंच फिरतं. ती बोलते, सारंग तू जरा वेडा झालायस का? तुला चांगलंच माहितीये ती मुलगी खरी कशी येते आणि तू तिकडे जाणार आहेस, तिला एंटरटेन करणार आहेस, तिचं ऐकणार आहेस. एक मिनिट, तू त्या मुलीला भुलत तर चालला नाहीयेस ना? तिचं सगळं ऐकत तर चालला नाहीयेस ना? मला तर वाटतंय हा ना त्या जगन्नाथचाच प्लॅन असावा तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी. त्यामुळे सारंग प्लीज तिकडे जाऊ नकोस. तेव्हा सारंग बोलतो, आई चिल डाऊन, मला कळतंय तुला कसं वाटतंय, पण एक गोष्ट लक्षात घे, मला त्या सावली विरुद्ध ना पुरावे एकत्रित करायचेत, त्यामुळे माझं तिच्या जवळ असणं, तिच्या आजूबाजूला असणं फार महत्वाचं आहे, तरच मला ते पुरावे मिळू शकतील. आणि ते जर एकदा पुरावे मिळाले तर त्या जगन्नाथने स्वतः मला सांगितलंय तो आपल्यासमोर झुकेल. तेव्हा तिलोत्तमा बोलते, बरं ठीक आहे, जर असं असेल तर तू जा, पण काळजी घे हं. आणि अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी सावली आणि सारंग गावासाठी निघतात. गाडीतून जात असताना सावली बोलते, आपण एक मिनिट थांबूया का, जरा चहा पिऊया, मला चहा प्यायचा आहे. तेव्हा सारंग बोलतो, बरं ठीक आहे पिऊया. असं म्हणतच दोघेही साईडला उतरतात. साईडलाच तिथे एक टपरी असते. दोघेही चहा पिऊ लागतात आणि तेवढ्यातच या सावलीला फुलं दिसतात. तेव्हा सावली सारंगला बोलते, सारंग सर एकच मिनिटं, तिकडे ना खूप सुंदर फुलं आहेत, मी घेऊन येते आपल्या विठ्ठलासाठी. असं म्हणतच ती फुलं तोडायला जाते आणि तेवढ्यातच तिथे काही गुंड येतात आणि एक गुंड सावलीच्या मागे येऊन उभा राहतो. सावली मागे वळते आणि त्या गुंडाला पाहून तिला पुरताच धक्का बसलेला असतो आणि बोलतो, फुल ना मस्तच आहे, सुंदरच आहे, अगदी कडक आहे तुझ्यासारखं. असं म्हणतच तो तिच्या हातातून फुल हिसकावून घेतो आणि तिच्या गालावरून फिरवू लागतो. सावली खूप घाबरते, तिला कसं तरीच होऊ लागतं आणि लांबून हे सगळं सारंग पाहतो आणि हे सगळं बघून तर त्याच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ते गुंड आता तिकडून निघून जातात. ते गुंड गेल्यावर तो सावलीजवळ येतो सारंग आणि तिला गाडीत बसवतो आणि बोलतो, सावली ते गुंड तुला छेडत होते, तू त्यांना काहीच बोलली नाहीस. अगं आजकालच्या जगामध्ये असं शांत बसून चालणार नाही आणि मला असं वाटतं तू त्यांना चांगलाच धडा शिकवला पाहिजेस. असं म्हणत असतो गाडीतून त्या गुंडांचा पाठलाग करू लागतो. सावली म्हणत असते, सारंग सर जाऊ दे ना, ते गुंड गेलेत, त्यांचा पाठलाग करायची काही गरज आहे का, सोडा त्यांना, आता पुन्हा कुठे आपल्याला ते गाठ पडणार आहेत. तेव्हा सारंग बोलतो, असं कसं, त्यांनी तुझी छेड काढली, त्यामुळे त्याची शिक्षा तर त्यांना मिळायलाच पाहिजे आणि ती शिक्षा मी देणार नाही, तू देणार त्यांना. असं म्हणत सारंग त्यांच्या गाडीला ओव्हरटेक करतो आणि त्यांच्या गाड्यांच्या समोर येऊन उभा राहतो. सारंग आता सावलीला घेऊन गाडीच्या बाहेर उतरतो. त्या गुंडांना तर काहीच कळत नसतं हे सगळं काय चाललंय, पण त्यांना कळून चुकलेलं असतं हा तर मोठा माणूस सारंग मेंदळे आहे, ते चांगलेच घाबरलेले असतात. तेव्हा सारंग बोलतो, सावली अंगावर जर कुणी हात टाकला तर तोच हात तोडायचा, शांत नाही बसायचं, त्या लोकांचं थोबाड सुद्धा फोडायचं. चल त्या माणसाला कानाखाली मार. मला एक सांग, या मुलांपैकी कोणत्या मुलाने तुला छेडलं होतं? तेव्हा सावली बोलते, सारंग सर जाऊ दे ना प्लीज. तेव्हा सारंग बोलतो, नाही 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 आता मी काही सोडणार नाही, पटकन सांग कोणत्या मुलाने तुला छेडलं होतं. तेव्हा सावली बोलते, त्या मुलाने. सारंग बोलतो, जा जाऊन त्याचं थोबाड फोड. सावली बोलते, अहो सारंग सर कशाला, जाऊ दे ना. तेव्हा सारंग बोलतो, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही, मार. असं तो जोरातच ओरडतो आणि मग काय सावली घाबरते आणि त्या मुलाचं सन्नकन थोबाड फोडते. तेव्हा सारंग त्या मुलाला बोलतो, चल तिची पटकन माफी माग. तेव्हा तो मुलगा कान धरून सावलीची माफी मागतो आणि बोलतो, सॉरी ताई, माझी चूक झाली, पुन्हा माझ्याकडून अशी चूक होणार नाही. तेव्हा सारंग बोलतो, चला आता पुन्हा असं काही करायचं नाही, नाहीतर तुम्हाला पोलिसातच देईन. आणि मग काय ती मुलं तिकडून पळून जातात.
ती मुलं गेल्यानंतर सावली आणि सारंग गाडीत बसतात आणि गाडीत बसल्यानंतर तो पुन्हा ताराचं गाणं लावतो आणि दोघेही मंत्रमुग्ध होतात, गाणं ऐकू लागतात आणि कधी सावलीचं घर येतं हे त्यांनाच कळत नाही. खरं तर सारंग लग्नानंतर पहिल्यांदाच त्यांच्या घरी आलेला असतो, त्यामुळे सावलीच्या घरची मंडळी त्यांचं जंगी स्वागत करते आणि हा प्रोमो इथे संपतो. तेव्हा आता पुढे काय काय घडतं ते बघणं रंजक ठरेल.